नमस्कार मंडळी, जगामध्ये रेसिपोकल टेरिफ नावाचा एका शब्दाने संपूर्ण मार्केटमध्ये, जगातील शेअर मार्केटमध्ये हाहाकार माजला. तो हाहाकार माजवणारे व्यक्ती होतं डोनाल्ड ट्रम्प. डोनाल्ड ट्रम्प यांनी निवडून आल्यानंतर संपूर्ण जगावरती रेसिपोकल टेरिफ लावले, ज्याची अंमलबजावणी देखील त्यांनी सुरू केली होती. भारतावरती देखील सव्वीस टक्के त्या ठिकाणी टेरिफ लावला. त्यामुळे भारतातील ज्या औषधी कंपन्या आहेत किंवा काही प्रोडक्ट्स आहेत त्यांचे गडगडण्याची स्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. चीन व अमेरिकेमध्ये सध्या ट्रेड वॉर होताना दिसत आहे, ज्यामध्ये अमेरिकेने आधी चीनवरती काही टेरिफ लावले व टेरिफच्या प्रत्युत्तरामध्ये चीनने देखील चौऱ्याऐंशी टक्क्यापर्यंतचे टेरिफ अमेरिकेच्या प्रोडक्टवरती लावलेले आहेत. चिडून जाऊन डोनाल्ड ट्रम्प यांनी एकशे पंचवीस टक्के टेरिफ आता चीनवरती लावलेला आहे व जे रेसिपोकल टेरिफ आहे त्याला अमेरिकेचे जे राष्ट्रपती आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी नव्वद दिवसाची स्थगिती सध्या दिलेली आहे. स्थगिती का दिली तर अमेरिकेमध्ये लोकशाही पद्धतीने त्या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात जनता रस्त्यावरती उतरली, त्यांच्या विरोधात भले मोठे आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आले. प्रत्येक अमेरिकेच्या राज्यामध्ये जे डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांच्या विरोधात आंदोलन झाले व त्या आंदोलनाच्या दबावाखाली डोनाल्ड ट्रम्प यांनी नव्वद दिवसासाठी रेसिपोकल जो टेरिफ लावण्यात आला तो त्याला स्थगिती दिलेली असली तरी चीनवरील जो रेसिपोकल टेरिफ आहे तो स्थगिती त्यांनी दिलेली नाही. त्यामुळे ट्रेड वॉर जो आहे जगामध्ये हा अमेरिका व चीन यांच्यामध्ये सध्या चालूच आहे. अमेरिकेच्या प्रोडक्टवरती चौऱ्याऐंशी टक्के व चीनचे प्रोडक्ट जर अमेरिकेमध्ये विकले तर एकशे पंचवीस टक्के टेरिफ त्या ठिकाणी द्यावा द्यावा लागणार आहे. सध्या ही परिस्थिती निर्माण होताना देशभरातील मार्केटमध्ये मंदीची चाहूल लागलेली आहे. मार्केट सोमवारी खूप मोठ्या प्रमाणावरती पडले, भारताचे मार्केट देखील पडले, बाकीच्या देशांमधील मार्केट देखील या टेरिफ वॉरमुळे पडताना दिसत आहेत. अशातच आता स्थगिती दिल्यानंतर एक दिवस दोन दिवस मार्केट पुन्हा वाढण्याची आशा आहे. अमेरिकेचे मार्केट देखील टेरिफला स्थगिती दिल्यानंतर दहा पर्सेंट पर्यंत वाढले, परंतु ते आधी पडलेलेच मार्केट वाढलेले आहेत, हे देखील त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. एकूणच टेरिफबद्दल अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब बटन दाबायला एक ते दोन सेकंद लागतील, सबस्क्राईब बटन नक्की दाबा. धन्यवाद.